आमच्या वृक्षदायी संस्थेचे सदस्य वृक्षमित्र श्री सुभाष पाटील यांचा हा वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षदानाचा संकल्प. आणि खरं तर आज प्रत्येकाने आपल्याला चांगलं जर आयुष्य जगायचं असेल तर खऱ्या अर्थाने प्रत्येकाने वृक्ष लागवड केली पाहिजे आणि ते वृक्ष जगवले पाहिजे. आपल्या कुटुंबा एवढे तरी वृक्ष प्रत्येकाने दरवर्षी लावले पाहिजे. सुभाष पाटलांचं वैशिष्ट्य म्हणजे ते दरवर्षी जवळजवळ हजार एक वृक्ष हे वृक्षदायी संस्थेला देत असतात आणि ते वृक्ष आम्ही मोठ्या पिशवीमध्ये लावून ज्यावेळेला ते पाच ते सहा फूट होईल त्यावेळेला मग आम्ही ते जमिनीमध्ये दान करून ते वाढवत असतो आणि परत पुढं चार पाच वर्ष त्यांचं संगोपन आणि संवर्धन करत असतो. अशा प्रकारचा हा उपक्रम खरं तर सुभाष पाटलांचा हा प्रेरणा देणारा उपक्रम आहे. सर्व वृक्षमित्रांनी आणि सर्व मानवांनी खरं तर हा प्रेरणा घेऊन पर्यावरणाच्या संवर्धनासाठी हा उपक्रम राबविला पाहिजे.
आज आपण सर्वजण आपल्या सर्वांचे सहकारी वृक्षमित्र सुभाष पाटील, खरं तर त्यांचा वाढदिवस पंचवीस तारखेला आहे.
अजिबात थांबा, कट करा.
आज.